सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेसनं दावा सांगितला असून प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी यासंदर्भात प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना निवेदन दिलं आहे.
लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागले असून या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांकडून जोरदार तयारी सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर मुंबईतल्या महिला विकास मंडळाच्या हॉलमध्ये अजित पवार राष्ट्रवादी गटाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत राज्यातील प्रदेश पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. बैठकीस महिला प्रदेशाध्यक्षा सौ रुपाली चाकणकर यांची देखील उपस्थिती होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट महायुती सरकारमध्ये सहभागी होऊन एक वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा देखील प्रदेशाध्यक्षपदाचा एक वर्षाचा कार्यकाळ आणि नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांची खासदारपदी निवड झाल्यानं यावेळी प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव यांनी त्यांचा यथोचित सत्कार केला. दरम्यान नुकत्याच पार पडलेल्या सोलापूर लोकसभा निवडणुकीचा अहवाल त्यांनी यावेळी सादर केला. सोलापूर शहरमध्येची जागा ही अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षानं लढवावी अशी आग्रही मागणी त्यांनी केली. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला निश्चितच यश मिळेल. महायुतीच्या प्रमुख नेत्यांशी तसंच घटक पक्ष असणाऱ्या नेत्यांशी चर्चा करून आग्रही मागणी केली जावी असं देखील किसन जाधव यावेळी म्हणाले. दरम्यान प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी राज्यातील लोकसभा निवडणुकीत कार्यकर्त्यांनी मोठी मेहनत घेतली. महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून आणण्यात कार्यकर्त्यांचा मोठा वाटा असून आता विधानसभा क्षेत्र हे महत्त्वाचं असून यासाठी सर्वांनी मोठी मेहनत घ्यावी. महायुतीच्या कार्यकाळात अनेक योजना सर्वसामान्य नागरिकांसाठी राबविण्यात आल्या, याचा नक्कीच विधानसभा निवडणुकीत फायदा होईल. यासाठी कार्यकर्त्यांनी जोमानं कामाला लागावं अशा सूचना देखील त्यांनी यावेळी दिल्या.